छोट्या पडद्यावर विशेष गाजलेला वादग्रस्त शो म्हणजे bigg boss मराठी. या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक कलाकार मंडळी पुन्हा एकदा प्रसिद्धी झोतास आले. यातलंच एक नाव म्हणजे अभिनेत्री megha dhade. Bigg boss मराठीचं पहिलं पर्व जिंकत मेघाने तुफान लोकप्रियता मिळवली. मेघा social media वर कायम सक्रिय असते आणि तिच्या चाहत्यांच्या संपर्कात राहत असते. मात्र यावेळी ती एका ट्रोलिंगमुळे चांगलीच चर्चेत आलेली आहे. एका ट्रोलरला तिने सणसणीत उत्तर देत त्याची बोलती बंद केली आहे. अलीकडेच मेघाने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केला होता. या व्हिडिओमध्ये तिच्यासोबत sharmishtha raut आणि sai lokur देखील दिसत होत्या. विशेष म्हणजे या व्हिडिओमध्ये या तिघीही मैत्रिणी त्यांची सुट्टी एन्जॉय करत असून मस्तपैकी झोक्यावर झोके घेत होते. हा व्हिडिओ पाहिल्यावर एका नेटकऱ्यांनी या अभिनेत्रीचं बॉडी शेमिंग केलंय. इतकंच नाही तर काही जणांनी त्यांना वजनावरूनही ट्रोल केलं आहे. त्यामुळेच या ट्रोलर्सला मेघाने त्यांच्याच शब्दात सुनावलंय. मेघाने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये ती शर्मिष्ठा आणि सई झोका घेत होत्या. त्यांचा हा व्हिडिओ पाहून काही नेटकऱ्यांनी त्यांची खिल्ली उडवली आहे. झोका तुटेल तीन हत्ती अशी कमेंट करत एका युजर्सने त्यांना ट्रोल केलंय. त्यावर संतापलेल्या मेघाने त्याच्याच भाषेत त्याला उत्तर दिलं. झोक्याची काळजी करू नकोस, स्वतःची कर. उगाच समोर आलास तर पायाखाली चिरडला जाशील म्हणून म्हटलं हुंदरा. असं जबरदस्त उत्तर मेघाने या युजर्सला दिलेलं आहे. दरम्यान या युजरप्रमाणेच अन्य काही युजरनेही त्यांची वजनावरून खिल्ली उडवली आहे. मात्र मेघाने या युजर्सला सडेतोड उत्तर देत त्यांची बोलती बंद केली आहे. Bureau report Tejal Chaukekar, Time Maharashtra.